महिलांवर अत्याचार करणाऱ्या भाजपचे संरक्षण, आदित्य ठाकरे यांनी असं वक्तव्य दिलं. भाजपचे नेते संरक्षण देतात तसेच त्यांची आरती करतात, असा आरोप युवासेने प्रमुख आदित्य ठाकरे यांनी येथे गुरुवारी सायंकाळी आयोजित प्रचारसभेत केला. कन्नड विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार उदयसिंग राजपूत यांच्या प्रचारार्थ पिशोर येथे गुरुवारी सायंकाळी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या प्रचारसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ठाकरे बोलत होते. ते म्हणाले, जाती जातीत भांडणे लावायचे काम सत्तेतील महायुती सरकारने केले आहे. आता छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील maharashtra हवा असेल तर भाजपला हद्दपार करून पुन्हा महाविकास आघाडीचे सरकार आणावे लागणार आहे, असेही ठाकरे म्हणाले. यावेळी व्यासपीठावर उमेदवार उदयसिंग राजपूत, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, अवचित वळवळे, माजी आमदार किशोर पाटील आदींची उपस्थिती होती.
कदाचित तुम्हाला वाटेल, कदाचित कोणतरी राजकीय व्यक्ती इथे येऊन टीका करेल की हे आदित्य ठाकरेला काय माहिती, उद्धवजींना काय माहिती, हे तर दोन्ही शहरातले लोक आहेत. कदाचित आम्हाला शेतीतलं काही कळत नसेल, पण आज आमचा शेतकरी त्रस्त आहे, हैराण आहे, त्यांचं दुःख आम्हाला कळतं आणि त्याचसाठी काल आपण घोषणा केलेली आहे, दाखवली होती तशी पुन्हा एकदा कर्जमुक्ती आपलं महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर आपण करणार म्हणजे करणारच. हा आपला पहिला निर्णय असणार. कारण आज आपण पाहतोय maharashtraमध्ये कितीतरी प्रश्न आहेत.